फलोदी राजस्थानमधील एक छोटासा जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये फेकलेला बूट सरळ पडतो की उलटा, सडकेवर चाललेल्या वळूचे दोन वळूमध्ये कोणता वळू जिंकेल, क्रिकेट कोणता देश जिंकेल, कोणता जिंकणार नाही, पाऊस पडलाच तर तो किती पडेल, गारा पडतील की गारा पडणार नाहीत, या अशा सगळ्या बाबीवर इथे सट्टा खेळला जातो. आणि हा सट्टा बाजारचा इतिहास हा जवळजवळ 400 ते 500 वर्षापासून आहे. अशा या सट्टा मार्केटचे, फलोदा सट्टा बाजारचे नेटवर्क संपूर्ण भारतात असून याच्यावर करोडो रुपयाचा सट्टा आजच्या घडीला खेळला जात आहे. आज या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने 2024मध्ये फलोदी सट्टा बाजारच्या या पोलनुसार इंडिया आघाडी ही 300 ते 320 जागा जिंकेल व NDA आघाडी फक्त 168 ते 170 एवढ्या जागा जिंकतील. त्यांनी सांगितलेल्या या जागा पुढीलप्रमाणे: तेलंगणा इंडियाला आहेत 11 जागा, NDAला आहेत 3 जागा. तामिळनाडू इंडियासाठी आहेत 39 जागा, NDA इथे 0 आहे. कर्नाटकमध्ये इंडियाला 25 जागा आहेत तर NDAला फक्त 3 जागा आहेत. केरळमध्ये इंडियासाठी 20 जागा आहेत तर NDA इथे 0 आहे. बिहार इंडियासाठी 29 जागा आहेत तर NDAसाठी 11 जागा आहेत. छत्तीसगडमध्ये इंडियासाठी 9 जागा आहेत तर NDAसाठी 2 जागा आहेत. उत्तर प्रदेशमध्ये जो गवगवा केला जातो त्याच उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आता 43 जागा घेते आहे आणि त्याच्या खालोखाल NDA 37 जागा घेते आहे. उत्तराखंडामध्ये इंडिया आघाडीसाठी 3 जागा आणि NDAसाठी 2 जागा. दिल्लीमध्ये इंडिया आघाडीला 5 तर NDA आघाडीला 2. लद्दाखमध्ये इंडिया आघाडीसाठी 1 तर NDAसाठी 1. जम्मू काश्मीरमध्ये इंडिया आघाडीला 6 तर NDA 0.
बंगालमध्ये इंडिया आघाडीला 36 तर NDA आघाडीला फक्त 6. मणिपूरमध्ये इंडिया आघाडीला 2 तर NDA आघाडीला 0. मेघालयमध्ये इंडिया आघाडी जाते 0वर तर NDA आघाडीकडे येत आहेत 2 जागा. मिझोराममध्ये इंडिया आघाडीला 1 तर NDA आघाडीला 0. गोव्यामध्ये इंडिया आघाडीला मिळत आहेत 2 जागा, NDA आघाडी 0. सिक्कीममध्ये इंडिया आघाडीला 1, NDAला 0. त्रिपुरामध्ये इंडिया आघाडीला 1, NDAला 1. अरुणाचलमध्ये इंडियाला 1, NDAला 1. आसाममध्ये इंडिया आघाडीला 8 तर NDAला 6. मध्य प्रदेशमध्ये इंडिया आघाडीला 10 तर NDA आघाडीला 19. लक्षद्वीपमध्ये 1 इंडिया तर NDAला 0. पॉंडेचेरीमध्ये इंडिया 1, NDA 0. Andhra प्रदेशमध्ये इंडिया 2, NDA 3. राजस्थानमध्ये इंडिया 12, NDA 13. पंजाबमध्ये इंडिया 18, NDA 0. हरियाणामध्ये इंडिया 11, NDA 2. Odisha इंडियासाठी आहेत 5 जागा तर NDAसाठी 9. महाराष्ट्रामध्ये इंडियासाठी 30 जागा या सट्टा बाजारानं सांगितलेल्या आहेत आणि NDAसाठी आहेत फक्त 18 जागा. झारखंड इंडियासाठी 10 जागा, NDAसाठी 4 जागा. हिमाचल इंडियासाठी 0, NDAसाठी 4. आणि गुजरातमध्ये इंडिया आघाडी उसळी घेते 7 जागेवर आणि NDAसाठी आहेत 10 जागा. अशा पद्धतीनं या फलोदी सट्टा बाजारचा हा रिझल्ट असून या ठिकाणी इंडिया आघाडीला 300 ते 320 आणि NDA आघाडीला फक्त मिळत आहेत 168 ते 170 जागा. हा फलोदीचा जो सट्टा बाजार आहे हा सट्टा बाजार गेल्या 400 ते 500 वर्षापासून चालू आहे आणि या सट्टा बाजाराच्या आधारावर अनेक शेअर मार्केटसुद्धा याची चढ उतार होत असते. संपूर्ण जगाचे लक्ष या सट्टा बाजाराकडे लागलेले असते. हा सट्टा बाजार अमेरिकेत प्रेसिडेंट कोण होणार याच्यावरही चालतो, युक्रेनच्या युद्धावर चालतो, कोरियाचं युद्ध थांबणार की वाढणार ह्यावर चालतो. जगातल्या सगळ्या प्रश्नावर वेध घेणारा हा सट्टा बाजार तितकाच लोकप्रिय आहे.